वा वा वा, साऊंडवाले खतरनाक साऊंड सेट केला बरं तुम्ही. एकदा टाळा वाजवा बरं साऊंडवाल्यासाठी. हा हा हा, लग्न झालं का तुमचं? नाही, काही हरकत नाही, लय झालं इथं राहिलेलं आहे. वा वा, महिला वर्ग इतका मनापासून हसताय, असे हसणारे लोक मला भेटत नाहीत बरं. पुणे मुंबईले पब्लिक भेटते 10-10 हजार, पण असे मनापासून हसणारे लोक भेटत नाहीत राजा. आता परवाचा बापा रे, एवढे पोलीस लोक एकदम आणू नका, माझी छाती बंद पडेल ना बा. बा एका दमात त्याचे कपडे काय, मला एक तर मी राजकारणावर बोलतो, बरोबर आहे का? आणि आता हालचाल करू नका बरं तुम्ही, आता इकडे तिकडे पुन्हा हालचाल येते. लहान पोरग एकदम शांत बसवा त्याले. अय बाबू, अय तुझी आई कुठं आहे? त्याच्या आईनं त्याला घेऊन बसा. आईचं पोरग ऐकते बरं, हो त्या पोराचा बापही ऐकते आईचं. पोरग काय चीज आहे, बरोबर आहे का? म्हणून पोरग. आणि मी लय घाबरतो या लहान लहान लेकरायले संकेत भाऊ, या लहान लहान, कारण काय आहे, राजकीय लोकायला आपण घाबरत, मोठ्या लोकायला कसं शांत करायचं आपल्याला माहित आहे, पण हे लहान लहान जे असतात की नाही, यायले काही घेणं देणं नसते स्टेजवर कोण आहे काय आहे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, तू तुझ्या घरी, आम्हाला काही घेणं देणं. एका कार्यक्रमात मी कविता चालू केली, एक लहान पोरग रडायला लागलं. मी कविता थांबवली, ते रडायचं थांबलं. मी डबल कविता चालू केली, ते डबल रडायला लागलं. मी कविता थांबवली, ते रडायचं थांबलं. म्हटलं हा खतरनाक आयटम आहे. तिसऱ्यांदा परत मी कविता चालू केली, ते परत टेमलायला लागलं. मग माझी तळपायातली आग मस्तकात गेली. म्हटलं संयोजक साहेब पटकन त्या पोराच्या आईला बोलवा. म्हटलं काकू तुमच्या पोराला पटकन गप करा, नाही तर मी त्याचा गळा दाबीन. त्या पोराची आई म्हणे मा लेकराचं बी तेच म्हणणं आहे, तो स्टेजवर बोलतोय त्याला गप करा, नाही तर मी त्याचा गळा दाबीन. वा वा, लहान पोरग शांत झालेला आहे. अशाच सातवीतल्या पोराला एक शिक्षक.